ज्याच्या खात्याचा निधी ज्याला सांभाळता येत नाही त्याच्यावर काय प्रतिक्रिया आपण द्यायची? ज्याला स्वतःचं खातं सांभाळता येत नाही, स्वतःच्या खात्याचा निधी वळवता येत नाही, त्याच्यावर काय प्रतिक्रिया आपण द्यायची?
अध्यक्ष राज ठाकरे म्हणतात की युद्ध हे उत्तर नाही, अतिरेक्यांना शोधलं पाहिजे तर त्यांना आपल्याला मागं तुमचं काय मत?
नाही, मला असं वाटतं जे राजसाहेबांनी भूमिका मांडली तशाच पद्धतीनं सरकारने भूमिका घेतलेली आहे की युद्ध केलेलं नाही, अतिरेकी तळ उद्ध्वस्त केलेली आहेत. पण अतिरेकी तळ उद्ध्वस्त करत असताना अतिरेकी सुद्धा उद्ध्वस्त होण्याची आवश्यकता असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळं जे कोणी अतिरेकी होते, ज्यांनी भारतात 26/11चा हल्ला केला, संसदेवर हल्ला केला, पुलवामा हल्ला केला, पहलगाम हल्ला केला, विमान आपलं किडनॅप केलं, अक्षरधामवर हल्ला केला, याच्यातल्या ज्या कल्पित संघटनेचे प्रमुख आहे, मग यांना सगळ्यात आधी मग अझर मसूद असेल, आणखी ते दोघं तिघे आहेत, जैश ए मोहम्मद, काय काय त्या संघटना आहे, या सगळ्यात आधी याचे म्होरके संपवले पाहिजे. तळ उद्ध्वस्त केलं, मला असं वाटतं आज ही बिल्डिंग उद्या दुसरी बिल्डिंग वापरू शकतात ते. म्हणून सगळ्यात आधी यांना संपवण्याची भूमिका घेतली पाहिजे. आपल्याला युद्ध पाकिस्तानशी युद्ध करायचं नाहीये, पण पाकिस्तानी मधले जे अतिरेकी जे पाकिस्तान आधार देतो त्यांना त्यांना संपवलंच पाहिजे.